मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथील पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो अंदाजे 2 ब्रास नायब तहसीलदार कल्याण कारदाते यांच्या पथकाने पकडलाय. ही कार्यवाही 29 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आली आहे. सदरील टेम्पो शासकीय गोदामात लावण्यात आला. पूर्णा नदीच्या पात्रातील अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी काही महिन्यांपूर्वी मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी भरारी आणि बैठे पथकांची स्थापना करण्यात आली होती. सुरुवातीच्या काळात बैठे आणि भरारी पथकांच्या धडक कारवाईमुळे अवैध वाळू उपसा पूर्णपणे बंद झाला होता. या पथकांची धडक मोहीम आता मात्र थंडावल्याने वाळू माफियांना मोकळे रान मिळाले असून टाकळखोपा, वाघाळा, कानडी, उसवत, देवठाणा, लिंबाखेडा, सासखेडा, दुधा, किर्ला, खोरवड, हनवतखेडा या गावाच्या हद्दीतून सध्या मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर आणि जेसीबीच्या साह्याने नदीपात्रातून वाळू उपसा करून सार्वजनिक आणि इतर ठिकाणी साठा केला जातो आणि तेथून रात्रीतून टेम्पो भरून देऊन वाळूची वाहतूक चोरट्या मार्गाने होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन करून वाहतूक सुरू आहे, तरी तहसीलच्या वाळू विरोधी पथकातील काही झारीचे शुक्राचार्यांनी वाळू चोराशी हातमिळवणी केली असल्याने वाळू चोरी जोरात सुरू आहे. जिल्ह्याचे पथक सुद्धा इकडे फिरकेना. पोलीस प्रशासन, स्थानिक गुन्हे शाखा आणि RTO यांच्या भूमिका वाळू चोरांना समर्थन करणारी असल्याने या जबाबदार अधिकाऱ्यांवर कार्यवाही करणे गरजेचे असल्याची सर्वसामान्यांची ओरड आहे. यामुळे मंठा महसूल विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.